जनसुरक्षा कायदा विरोधातील निर्धार मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधला. भाजप म्हणजे आयत्या बिळावर नागोबा असल्याचं म्हणत ठाकरेंनी भाजपला लक्ष्य केलं. पाहूया.
भारतीय जनता पक्ष जे काय आज करतंय, एक तर आता हे सगळ्यांना कळलेलं आहे की यांचा स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय सहभागच नव्हता, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सुद्धा यांचा सहभाग नव्हता. हे म्हणजे असं म्हणा पाहिजे तर की आयत्या बिळावरती नागोबासारखे बसले जातात आणि लोकांकडनं दूध पाजायची अपेक्षा करतायत. यांनी कधी आदर्श कोणते उभे केले नाहीत ना काही विचार देशाला देऊ शकले. मग काय करायचं तर दुसऱ्यांचे आदर्श चोरायचे. सरन्यायाधीश महोदय, आमची म्हणजे केवळ शिवसेनेची नाही तर या देशात म्हणजे राष्ट्रवादीची सुद्धा केस सुरू आहे. दिवसा ढवळ्या पक्ष फोडला जातोय, पक्ष चोरला जातोय. ते तुमचं शेड्यूल 10 का आर्टिकल 10 का काय त्या संविधानात आहे की नाहीये दिसतंय, ढळढळीत दिसतंय, तरी आपली सुनावणी चालू आहे. म्हटलं सुनावणी झाली तर बतावणी कधी सुरू होणार, म्हणजे बोलणं कधी सुरू होणार? चालू आहे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. तर म्हणून मी त्यांना विनंती केली की लोकशाही तडफडते तुमच्या दरवाजामध्ये, supreme court च्या दरवाजात लोकशाही तडफडते, प्राण सोडायला आले ती, जरा तिकडे पण लक्ष द्या.